नंदुरबार शहरात गणेश उत्सवाला विशेष परंपरा असून जिल्ह्यात 1 फुटांपासून ते 20 फुटांपर्यंत आकर्षक गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये बनवल्या जात आहेत. म्हणूनच नंदुरबारच्या गणेश उत्सवाचे विशेष आकर्षण असते. गणेश मूर्ती घेण्यासाठी महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश आदी राज्यातून गणेश भक्त नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या संख्येने येत असतात.
मंगलमूर्ती आला रे आला, गणपती आला. अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती आला रे आला, गणपती आला.
तसेच कारखान्यामध्ये गणपती बनवण्याची लगबग वर्षभरापासून सुरू करण्यात येते. यामुळे अनेक हातांना रोजगार मिळतो.
माझं नाव शैलेश पाटील. मी क्रांती मित्रमंडळ लोणखेडा शहादा याचा अध्यक्ष आहे. आम्ही 15 फुटाची मूर्ती बुक केली आहे आपल्या ओमकार गणेश हे मंगल स्टेट याच्याकडून. याचं जे मूर्ती असतात ज्या आकर्षक असतात, मेन गोष्ट इथले जे जे अध्यक्ष आहेत सचिन भाऊ यांच्याकडनं आपल्याला जे सर्व गोष्टींचं हे माध्यमातून आपल्याला सांगण्यात येतं की मूर्ती आपल्या कशा प्रकारची, आपण जसं सांगितलं की मला मूर्तीची सजावट अशी पाहिजे की बुवा मला हे पाहिजे ते पाहिजे, ते प्रत्येक गोष्ट त्यांचा होकार असतो. त्याच्यामुळे आम्ही शहाद्याहून नंदुरबारला हे ओमकार मंगल आर्ट जे आहे आम्ही तिथं मूर्ती बुक करायला येत असतो.
किती वर्षापासून मूर्ती बसवताय?
आता आमचा हे 25 वर्ष आहे क्रांती मित्र मंडळचं आणि आम्ही सचिन भाऊंकडनं मागच्या 5 वर्षापासून आम्ही त्यांना जोडलं होतं.
आता किती फुटाची मूर्ती इथं बुकिंग केलेली?
आम्ही यंदाच्या वर्षी 15 फुटाची मूर्ती बुक केली आहे.
नमस्कार, मी आत्ता आलो आहे नंदुरबार शहरातील गणपती बनवणाऱ्या एका कारखान्यामध्ये. या ठिकाणी मोठमोठ्या उंच उंच अशा गणपतीच्या मूर्त्या बनवल्या जात असतात आणि नंदुरबारमधील या गणपती मूर्त्यांना विशेष म्हणजे मध्य प्रदेश आणि गुजरातमधून भाविक भक्तगण या ठिकाणी मूर्ती घेण्यासाठी येत असतात आणि या मूर्त्यांना विशेष मागणी होत असते. या ठिकाणी या मोठ्या मोठ्या गणपतीच्या मूर्ती बनवण्यासाठी कलाकार तब्बल एका वर्षापासून कामाला लागलेले असतात आणि आपली कला अतिशय हृदयापासून ते या मूर्त्यांमध्ये उतरवत असतात. या ठिकाणी आपण बघू शकतात एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी ठेवलेली आहे आणि सुंदर असं नक्षीकाम, डोळ्यांचं काम या ठिकाणी गणपतीच्या मूर्तीवर केलेलं आहे. त्याचप्रमाणे गणपतीवर सुंदर असा शालू आहे आणि धोतर सुद्धा अतिशय सुंदर कलाकारांनी या ठिकाणी तयार करून रंगवण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतात की मोठमोठ्या मूर्त्या या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे कारागिरांकडून. या ठिकाणी पण आपण बघू शकतात की मोठमोठ्या विविध आकारामध्ये गणपतीच्या मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे. महादेवाचा आकार असेल किंवा अजून वेगवेगळ्या आकारामध्ये गणपतीच्या मूर्ती या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहे. या ठिकाणी ही मूर्ती आपण बघू शकतात, भली मोठी गरुडावर बसलेला गणपती अशी या ठिकाणी मूर्ती आहे आणि 15 फुटाची ही मूर्ती, भली मोठी मूर्ती आपण या ठिकाणी बघू शकतात. येत्या शनिवारी गणपती उत्सवाला प्रारंभ होत आहे आणि सर्व भक्तगण या ठिकाणी जोमात तयारीला लागलेले आहे गणेश उत्सवासाठी. नंदुरबारच्या गणेश उत्सवाला वर्षानुवर्षाची परंपरा आहे. या ठिकाणी नंदुरबारमध्ये छोट्या मूर्त्यांपासून अगदी मोठ्या मूर्त्यांपर्यंत या ठिकाणी उपलब्ध होत असतात आणि गणपतीसाठी विशेष म्हणजे या ठिकाणी गुलालाची उधळण करत मोठ्या प्रमाणात अतिशय उत्साहाने गणपती उत्सव साजरा होत असतो.
हिरालाल मराठेसह हितेश उपासनी, नंदुरबार.